लाडके मित्र आणि चोरून ना ऐकणारे माझे भाऊ आता निरोप तर देखील ना ते वाघांना इतला लोक होतात काय करतात खर म्हणायला करता गेलं तर मी बऱ्याच सभा करतोय म्हणजे मी आज पहिल्या वेळेस माझ्या मतदारसंघामध्ये पहिल्या वेळेस गेलो आज एकच तासाची रॅली घेतली आणि सभा करून इकडे आलो उद्या दुसऱ्या वेळेस फक्त धरणगावमध्ये मी एक दिवस गेलो आणि आज नशिराबादमध्ये फक्त दोन तास माझ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला मी गेलोय राम भरोसे हिंदू हॉटेल आपली चालली आहे पण महाराष्ट्रभर आपल्या आशीर्वादाने फिरतोय आणि मला खात्री आहे की जिथं लाडक्या बहिणीचा आशीर्वाद असतो तिथं विजय शंभर टक्के पक्का असतो मी निवडून आलो किंवा आप्पा निवडून आले फक्त लाडक्या बहिणीमुळं माणसांनी मत दिली पण रुबाब वाढला बायांचा <laughs> पहिले तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागायचे आता ते तुमच्याकडे पैसे मागता ही परिस्थिती करून टाकली आहे तुम्ही <laughs> पाहून मला नाही म्हणजे किशोर आपण सभा घेता मला कळत नाही काय त्याच्या मनामध्ये शंका आहे मला वाटत नाही चारही मुंड्या चीक करून भगवा झेंडा या नगरपालिकेवर फडकणार म्हणजे फडकणार आहे हवा <laughs> हो निघोलण चाहते हे से भी गुजरना चाहते हैं हवाओं को निगोलना चाहते हैं हद से भी गुजरना चाहते हैं किनारों की हिम्मत तो देखिए समंदर को निगोलना चाहते हैं <प्राथ> आम्मी मणस जोड़ी आम्मी प्रेमान लोकान जिंक नहीं तो तीन तीन वेस किशोर अप्पा मतदार संघात आमदार धारा नुसता मी पांच वेस आमदार आदमी छूट जाता है घर बनाने में तुम तरस खाते नहीं बस्ती जलाने में कुछ लगता नहीं दुश्मनी बढ़ाने में उम्र भी जाती है दोस्ती निभाने में अरे आम्ही देश कामके या कामांच्या भरोशावर मी पाचोऱ्यामध्ये काय प्रत्येक निवडणुकीमध्ये येतो मागच्या वर्षी सुनील गोहील उभे होते संजय गोहिल ते संजय गोहील त्यांचे कुंभ गोईचं कुंभन गुलाबचं कुंभ त्यामुळे मागच्या वेळेस मी त्यांना बोललो होतो तू शंभर टक्के निवडून देणारी आणि ते निवडून आले निवडून आल्यानंतर अप्पांच्या आमदारकीची साथ नगरपालिका त्यांच्या हातात त्यामुळे आपण शहराचा विकास करू शकलो आणि शिंदे साहेबांकडे नकार विकास मंत्री जसं शहर एका विचाराचं असलं पाहिजे तसं राज्य चालवणं सुद्धा एका विचाराचं असलं पाहिजे नगरविकास मंत्री शिवसेनेचे पालकमंत्री शिवसेनेचे आमदार शिवसेनेचे आणि नगराध्यक्ष जर शिवसेनेचे झाल्या तर हे शरीर एका विचाराचं झालं तर ते सरळ चालेल तर मुंडक वेगळं हातपाय वेगळे कंबर वेगळे तर मग ब्रेक डान्सच चुण। होईल विकासच होणार नाही म्हणून मी आपल्याला प्रार्थना करायला आलोय की आमची सुनबाई उभी आहे आणि सासरा मत मागायला त्यामुळे मला खात्री आहे की न बोलणारी कमी बोलणारी आमची सुनबाई आहे पण किशोर आप्पा सगळं सांभाळून घेते मंडळी सगळं सांभाळून घेईल त्यांनी केलेली विकासाची कामं आणि या विकासाच्या कामावरच आम्ही मतं मागतोय समोरचे कोणत्या पक्षात होते ते कसे एक झाले मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही आणि बोलून बी काय फायदा आहे त्यांच्या डोक्यात काहीच नाही आहे वफाख लूज बुजुर्गों की शान बेचेंगे, अदालत में ये लोग झूठे बयान बेचेंगे अवश्य में थोड़ा इजाफा होगा तो जमीन भी घर देंगे और आसमान भी बेचेंगे ऐसे ये लोग हैं यांचे काय ठिकाणे नाही यांचे काय ठिकाणा नाही आणि तुम्ही हो एवढ्या बहिणी असल्यावर विषय येत नाही मी निवडणूक लढलो तेव्हा लोक सांगायचे की तुम्ही पंचवीस हजार आणि पण बहिणींनी असे बटन दाबले असे बटन दाबले असे बटन दाबले खाल्लं त्यांचं आणि दाबलं आमचं बटन दिला साठ हजार मतानी कोणी पन्नास हजार मतानी कोणी चाळीस हजार मतानी एकाहत्तर टक्के बैलांनी मतं दिली पुरुषांनी पण दिली करतो की भाऊबीजीला भाऊ पाचशे टाकतो रक्षाबंधन ला पाचशे टाकतो पण दाढीवाला एकनाथ शिंदे <Til> दर महिना पंधराशे हे त्यांच्या लक्षात होतं त्यामुळे त्यांनी लक्षात ठेवलं पहिले पण तुमच्याकडे बँक होती पण तुम्ही आमच्याच खिशातून पैसे चोरायचे चुरीच्या डब्यात ठेवायच्या कापडाच्या डब्यात ठेवायच्या आणि भाऊकडे गेले का तेच पैसे घेऊन जायच्या तिथे साडी घ्यायच्या नवऱ्या सांगायचे की माय भाऊन घेतली ही स्टाईल आहे बायची माझी बाई नक्कीच करते म्हणून मी बोलतो ही स्टाईल आहे व्हायची पण बहीण ही प्रेम करते भाव जो आयुष्यात ज्याला बहीण आहे तो सगळ्यात श्रीमंत भाऊ आहे तो सगळ्यात श्रीमंत भाऊ आहे ती मजुरीला जात असेल ती रोजंदारीला जात असेल तिच्याकडे जा तेल नसेल चटणी नसेल पण भाऊ आला तर ती उसनवारी आणेल पण त्याला खाऊ भावाची लाज राखणारी बहीण असते आई मेली तरी आईची जबाबदारी भाऊ बहीणच घेते घरामधलं कोणी जबाबदार माणूस गेला आणि बहीण मोठी असली तर ती सांभाळते माझी आई सहा महिन्याचा असताना वारली माझ्या मोठ्या बहिणीने मला खांद्यावर खेळलं मी सहा महिन्याचा होतो त्यामुळे मला कळती आई कशी आहे पण मला आईचा फोटो पण नाही आणि मी आता अठ्ठावन्न वर्षाचा आहे त्यावेळेस अठ्ठावन्न वर्षापूर्वी कुठेच फोटो फाटो असायची कोणी कोणीतरी सांगतं तुझी आई अशी होती तुझी आई कशी होती पिक्चर सारखं मी पण कल्पना करतो, करतो माझी आई अशी असेल का पण आईची भूमिका माझ्या बहिणीने निभवली तर प्रत्येकाला बहीण असली पाहिजे आणि एकनाथ शिंदेला तर लाखो बहिणी आहे त्यामुळे कोणी त्याचा ना बाळ वाटा करू शकत नाही तरी बहिणींना आम्ही धनुष्यवान घेऊन आलो आहे के ताम ते तो हमारा आहे धनुष्यवान कि तुम्ही किती करा हल्ला मजबूत आहे किशोरप्पाचा किल्ला त्याला तुम्ही हात लावू शकत नाही त्याला तोडू शकत नाही कारण की तिथं लाडक्या भावाचा आणि लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे आणि मला खात्री आहे शेवटपर्यंत कृष्णापुरीमध्येही माझी पाचवी सभा असेल प्रत्येक निवडणुकीला येतो मी कृष्णापुरीमध्ये कृष्णापुरी म्हणजे आय लव्ह यू माझं कृष्ण नाव आहे या पुरीच कृष्णपुरी म्हणजे देवाचा देव आहे तो सगळ्या गोपीकेला गवळीला घेऊन जाणारा कृष्ण होता आपला हे काय लागले हे तीन तेरा वाले अरे बयाने घेऊन का बाजाने बाकी वाजून का तीर त्यांची त्यामुळे मला खात्री आहे की आपण सगळेजण विचार पक्का केलेला आहे आता इथून भडगावने आणखी अप्पाल बोलवलाय इतक्या महिला पाहिल्यानंतर मलाही आनंद वाटला एवढ्या महिला आई शपथ एवढ्या महिला मी कोणत्याच सभेत माझ्या पाहिल्याने कधीच पाहिल्या नाही एवढ्या सभा फक्त एक विनंती करायची आपल्याला तुम्ही मतदान तर करणारच आहे धनुष्यबाणावर पण मतदान करत असताना थोडासा विचार करायचा काही लोकांच्या मनात थोडी किलबिल जरी असेल पहिलं पाचोरा आणि आताचं पाचोरा डोळ्याच्या समोर ठेवा आणि तुमचं मन सांगत असेल बघा सगळं खोटं बोलतो तुम्ही नवऱ्याशी फोटो बोला मी बायकोशी खोटो बोलेल हा बहिणीशी फोटो बोले किशोराप्पाच्या बायकोशी फोटो बोलेल पण रात्री खाटीवर झोपा पलंगावर झोपा आणि आकाशाकडे बघून आपल्या मनाशी बोला मन आपल्याशी कधीच खोटं बोलत नाही तुमच्या मनाला विचारा की कि खरंच किशोर अप्पांनी विकास केला आहे का तर तुमचं सत्य मन सांगेल हो की होय आमच्या किशोर अप्पांनी काम केलंय तुम्हाला साथ तर त्या साथीच्या आशीर्वादावर धनुष्य बाण जिथं दिसेल तिथे दिसे आपल्याला बटन दाबायचं आहे एवढी गर्दी पाहून मला शंका नाही मी तुमचे आभार मानायला जरूर येईल ज्या दिवशी आपला विजय होईल पंधरा दिवसात इथं आपण आभार सभा लावूया आणि सगळ्या बहिणीचं दर्शन घेण्या मी इथं येईल की ह्या माझ्या सगळ्या बहिणी एवढ्या संख्येत उपस्थित राहिल्यात थंडीचे दिवस आज घरच्यांना स्वयंपाक केला त्यांनी मला माहीत नाही पण एवढ्या भयानक आहे लास्ट पर्यंत माणसांना वाटलं पाहिजे काही बघा कित्यालया बाया जरा विचार करा आणि तुम्हाला मतदान करायचंच आहे तुम्हाला सगळ्यांना मतदान करायचंच आहे याच कारण आमच्या या लाडक्या बहिणी शंभर टक्के सहकार्य करतील पुरुष मंडळी कृष्णापुरी हा शिवसेनेचा कायमस्वरूपी बाले किल्ला राहिला आहे इथं कधीच शिवसेनेची सी ठरलेली नाही असा मजबूत आमचा हा बाले किल्ला आहे तर आपण धनुष्य जास्तीत जास्त मतांनी आमच्या उमेदवारांना विजयी करावं आणि त्यांना विजय करून आपल्या पाचोऱ्याची सेवा करण्याची संधी द्यावी ही आपल्याला हात जोडून विनंती करतो आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आई जगदंबा उदंड आयुष्य देव बलंड शक्ती देव समोर वाल्यांचा सत्या ना सो रामकृष्णा